करतो की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
तसेच आजचे समाजभूषण पुरस्कार माननीय प्रकाशजी लटके साहेब यांना सुद्धा विनंती करतो, कृपया आपण वरती आसनस्थ व्हायचं आहे. तसेच माननीय सुरेशजी वाजे साहेब उद्योजक यांना सुद्धा विनंती करतो, कृपया आपण वरती व्यासपीठावर यायचं आहे.
त्याचप्रमाणे आमचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक दिवेकर साहेब यांना मी विनंती करतो, सर्व मान्यवरांना घेऊन आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ समाजबंधू आणि आदर्श व्यक्तिमत्व
मान्यवर ज्यांची नावं घेतली त्यांनी कृपया वरती आसनस्थ व्हायचं आहे.
या ठिकाणी अरुण भाऊ सिंधुताई हरबाजी सपकाळ, सिंधुताई सपकाळ यांचे चिरंजीव सो सिंधुताई सपकाळ, जनविकास सामाजिक बहुउद्योगिक अब्दुले, निलेश खोत, रवींद्र ठसाळ साहेब, विनोदजी पंधरे, चंद्रकांत गवळी, रमाकांत चंद्रकांत कोटकर, त्याचप्रमाणे हेमलताताई वाजे, त्याचनंतर दिनेशजी गवळी साहेब, महेंद्र काबदुले, महादेव भोजने, दीपक भालेकर, संदीपजी महाडिक, दत्तारामजी बोबडे, आनंदजी गवळी साहेब, रवींद्र खेडेकर साहेब, नितीन पंधरे, त्याचप्रमाणे प्रमोदजी धुमाळ साहेब, तानाजी काबदुले साहेब, त्याचप्रमाणे भाविकाताई मंगेश शेलार, या सर्व मान्यवरांना विनंती करतो, जे जे उपलब्ध असतील त्यांनी पटकन व्यासपीठावर येण्याची कृपा करावी, आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. असंख्य मान्यवर आणि प्रज्ञावंत या कार्यक्रमाला आले, येऊन गेलेले आहेत आणि उपस्थित सुद्धा आहेत. या सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं व्यासपीठावरती. थोडं या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी प्रदान करणार आहोत आणि या कार्यक्रमाचे अत्यंत स्तुत्य असा सिक्वेन्स आहे. सगळ्या मान्यवरांना या ठिकाणी मी विनंती करतो, त्याचप्रमाणे सर्व ज्ञातीबांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं.
समाजामध्ये भरीव कार्य करणं आणि त्यामधून इतरांनी सुद्धा प्रेरणा घेणं हे गरजेचं आहे. तेव्हाच आपल्या समाजाला एकजूट करता येतं आणि सर्वांच्या विकासासाठी सुद्धा आपल्याला झटता येतं. आणि म्हणून अशा असंख्य जणांनी या समाजाच्या उभारणीसाठी, या कार्याच्या उभारणीसाठी योगदान दिलेलं आहे. त्यांचा येथे जाहीर होतो आहे. माननीय आत्मारामजी चाचे साहेब यांच्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीचा अत्यंत सुंदर असा उल्लेख या ठिकाणी आपण करणार आहोत. मी या ठिकाणी आरतीताई गवळी, सौ आरतीताई गवळी यांना विनंती करेन की आपण चाचे साहेबांच्या कार्याचा उल्लेख करावा.
नमस्कार, मी आरती भरत गवळी. माननीय श्री आत्माराम चाचे प्रति आदरणीय कार्यसम्राट आत्माराम चाचे यांस साहेब, आत्माराम चाचे साहेब, तुम्ही गवळी समाजातील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून सर्वपरिचित आहात. तुमचा मनस्वी स्वभाव आणि आपल्या प्रेमळ वाणीतून अनेकांना आपण आपलेसे केले आहे. लहानपणापासून तुम्हाला समाजसेवेचे वेड असल्याने समाजातल्या अनेक कामांना सामाजिक भावनेतून जोडले गेले आहात. साहजिकच जनमानसात आपली प्रतिमा शुद्ध बावनकशी सोन्यासारखी चमकत आहे. चाचे साहेब, संगमेश्वर तालुक्यातील देवडे गाव ही आपली जन्मभूमी, आपली कर्मभूमी म्हणून मुंबई शहर ही सिद्ध करताना आपण मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य खात्यात कार्यरत असताना भगव्या ध्वजाला पूज्य मानून कुरार गावात समाजसेवेला प्रारंभ केला आणि अगदी अल्प कालावधीतच गोरगरीब जनतेच्या गळ्यातील ताईत बनला. पुढे 31 डिसेंबर 2017 रोजी स्वेच्छा निवृत्ती घेतल्यानंतर मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळवून आप्पापाडा मालाड मुंबई येथून नगरसेवक झाला. सध्या दिंडोशी गोरेगाव शिवसेना पक्षाचा विभाग समन्वय आणि संगमेश्वर उमेदवार मिळवून आप्पापाडा मालाड मुंबई येथून नगरसेवक झाला. सध्या दिंडोशी गोरेगाव शिवसेना पक्षाचा विभाग समन्वयक आणि संगमेश्वर तालुका संपर्क प्रमुख या पदावर कार्यरत हा सातत्याने लोकांच्या गर्दीत असल्याने अनेक प्रश्नांना सामोरे जात असता. यामुळे विभागात अविरत सेवा करून तुम्ही लोकांची मने जिंकली आहात.
वसा समाजसेवेचा, सन्मान कर्तृत्वाचा या संकल्पेतून आपल्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते यापुढे समाजात आपला आदर्श घेऊन घडावेत या उदात्त भावनेने आम्ही समाज बांधव आपल्या कर्तृत्वाचा सन्मानपूर्वक गौरव करीत आहोत. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
आपले पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळ मुंबई पुरस्कृत अनंत रघुनाथ कोटकर, दादर.
माननीय श्री आत्मारामजी चाचे साहेब यांना समाजभूषण प्रदान करण्यासाठी मी सन्माननीय राघवजी घाटवळ साहेब यांना विनंती करतो की हा पुरस्कार प्रदान करावा सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे मी विनंती करतो त्यांच्या सौभाग्यवती आत्माराम चाचे साहेबांच्या सौभाग्यवतींना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावरती यावं, कारण का हा जीवनपट आहे आणि तुमच्याशिवाय हा परिपूर्ण होणार नाही. कारण का अर्धांगिनी म्हणून आपण त्यांच्या अनेक क्षणांचे साक्षीदार आहात, अनेक कार्यांचे आपण भरीव अशी तरतूद त्यांच्यासोबत केलेली होती आणि म्हणूनच वहिनींना सुद्धा सोबत घेऊन त्यांनी तो स्वीकारावा. आत्माराम चाचे साहेबांना विनंती करतो की आपण सहपत्नीक हा पुरस्कार स्वीकारावा आणि जीवन आदर्श मूल्य सर्व समाजाला या ठिकाणी दाखवून द्यावे. माननीय आत्मारामजी चाचे साहेब सर्वसामान्य कुटुंबामधून रत्नागिरीच्या भूमीमधून येऊन या ठिकाणी आपलं स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं, हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत आदर्शवत क्षण आहे. आपल्या पुढील सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीसाठी भगवान श्रीकृष्ण चरणी आम्ही प्रार्थना करू की या राजकीय आणि सामाजिक क्षितिजावरती आपल्याला उत्तुंग यश मिळावं, आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं अशीच प्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि हा समाजभूषण पुरस्कार आपण स्वीकारावा अशी विनंती. संपूर्ण कारकिर्दीमध्ये आपण अनेक पुरस्कार मिळवलेले असतील, परंतु स्वतःच्या समाजामधून स्वतःच्या मातृभूमी यामध्ये पुढील समाजभूषण पुरस्कार जाहीर होतो आहे. श्री संजीवजी धुमाळ साहेब, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर यांना हा समाजभूषण पुरस्कार आज प्रदान होतो आहे. मी विनंती करतो शेट्टी साहेबांना की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करावा. तत्पूर्वी मी भवनजी रिकामे साहेबांना विनंती करतो की आपण संजीवजी साहेबांचा जीवनपट या ठिकाणी उल्लेखित करावा.
शशिकांत वाडकर साहेब इथे आलेले, कृपया त्यांनी मंचावरती यायचं आहे.
या ठिकाणी संजयजी धुमाळ सर यांच्या सौभाग्यवती उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
राष्ट्रपती पदक प्राप्त माननीय संजीवजी धुमाळ साहेब, पोलीस व खाकी वर्दी म्हटलं की धाक, रुबाब अशी एक संकल्पना सामान्य नागरिकांच्या डोळ्यासमोर उभी राहते. खाकी वर्दीतील तापट स्वभावाचा, कडक शब्दात बोलणारा, एकेकोर असंवेदनशील व्यक्ती अशीच प्रतिमा सर्वसामान्यांच्या मनात असल्यामुळे अनेक जण पोलिसांपुढे जाण्यास घाबरतात. पोलीस अधिकाऱ्याला कर्तव्यासाठी वेळ प्रसंगी थोडे कठोर व्हावे लागत असले तरी वर्दीतही अगोदर तो मनुष्य असतो, त्यालाही मन भावना असतात. माणुसकीच्या नात्याने प्रसंगी मदत करतात, सल्ला देतात, पण कायद्याचे रक्षण करण्यासाठी आणि वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी त्यांना कठोर राहावंच लागतं. खाकी वर्दीतील देव माणूस हे वाक्य साजेल व पोलीस दलाची मान उंचावेल असे काम संजीवजी धुमाळ साहेब तुम्ही केले आहात. धुमाळ साहेब पोलीस उपनिरीक्षक म्हणून 1995 साली आपली निवड झाल्यानंतर तुम्ही एक वर्ष नाशिक येथील प्रशिक्षण घेतल्यानंतर सांताक्रूज पोलीस ठाणे व त्यानंतर नवी मुंबई आयुक्तालयाच्या अंतर्गत वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून वाशी, न्हावाशेवा आणि रबाळे येथे कर्तव्य बजावल्यानंतर सध्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून खार पोलीस ठाणे मुंबई येथे कार्यरत तत्पर आहात. अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली काम करताना अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांची उकल करून खंडळवाच्या अनेक गुन्हेगारांवर कारवाई केलेली आहे. पोलीस दलाच्या एकूण 30 वर्षाच्या कारकिर्दीत 250 पेक्षा अधिक पारितोषिके मिळाली आहेत. अशा धडाडीच्या कामगिरीमुळे व उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपतींचे पोलीस पदक जाहीर होऊन तुम्हाला गौरवण्यात आले आहे. संजीव साहेब, महाराष्ट्र नशिबान आहे. प्रशासनात आजही तुमच्यासारखे असे अनेक अधिकारी आहेत ज्यांचं माणूस पण सुटलेलं नाही. सामाजिक भावनेतून तुम्ही केलेल्या या कामाबद्दल जेव्हा विचारले जाते तेव्हा तुम्ही विनम्रपणे सांगता की मी फक्त माझं कर्तव्य करतो, वेगळं काहीच नाही. पोलिसांचा जात नसते ना धर्म असतो. लोकांचं रक्षण, त्यांच्या मदतीला धावणे हाच त्यांचा खरा धर्म असतो. त्यामुळे मानवता हा एकच धर्म मी मानतो. समाजात आपल्या हातून चांगले कार्य घडावे हीच अपेक्षा व जाणीव ठेवून तुम्ही कोल्हापूरच्या जन्मगावात आणि समाजात काम करीत असता वसा समाजसेवेचा सन्मान कर्तृत्वाचा या संकल्पनेतून आपल्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते यापुढेही समाजात आपला आदर्श घेऊन घडावे या उदात्त भावनेने आम्ही समाज बांधव आपल्या कर्तृत्वाचा सन्मानपूर्वक गौरव करीत आहोत. तुमच्या पुढील वाटचालीस आमच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. आपला पश्चिम गवळी समाज मंडळ.
या ठिकाणी आदरणीय शेट्टी साहेबांना मी विनंती करतो की आपण धुमाळ साहेबांना या ठिकाणी सन्मानित करावं, आशीर्वाद द्यावेत आणि पुढील या कारकिर्दी प्रशासकीय कारकिर्दीमध्ये अनेक पुरस्कार त्यांना मिळून आणि समाजाला भूषण वाटेल असंच कार्य त्यांच्याकडून घडू अशी प्रभू श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करतो. शेट्टी साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं, आशीर्वाद द्यावे सर्व समाज बांधवांच्या वतीने.
सर्व समाज बांधवांनी टाळ्या, जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
गोपाल कृष्ण महाराज की.
धुमाळ सर, आपण आमचा अभिमान आहात, या समाजाचे भूषण आहात. असेच कार्य आपल्याकडून सदैव घडत राहोत आणि इतरांना सुद्धा अशा प्रेरणा मिळत राहोत. आमचे अनेक तरुण आपला आदर्श घेऊन या प्रशासकीय सेवेमध्ये नक्की प्रकाशजी लटके साहेब यांचा जीवनपट या ठिकाणी पुढील समाजभूषण पुरस्कार व्यक्त करण्याच्या अगोदर व्यासपीठावर सगळ्यांना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. सन्माननीय शेट्टी साहेबांना आपण सगळ्यांनी या ठिकाणी अत्यंत प्रेमाने सन्मानित करणार आहोत. या ठिकाणी प्रदीपजी दिवेकर साहेब उद्योजक यांना मी विनंती करतो की आपण शेट्टी साहेबांना या ठिकाणी समाजाच्या वतीने सन्मानित करावं. दिवेकर साहेबांना विनंती आहे, सन्माननीय गोपालजी शेट्टी साहेब यांना आपण या ठिकाणी सन्मानित करावं समाजाच्या वतीने. सन्माननीय शेट्टी साहेबांना या ठिकाणी सन्मानित करावं, कारण का त्यांचे खूप ऋण आपल्यावरती आहेत. आपण आयुष्यभर हे ऋण परतफेड करू शकणार नाही, कारण का मुंबई सारख्या ठिकाणी एक समाज मंदिर आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यासाठी अहोरात्रपणे त्यांनी कष्ट काढलेले आहेत.
सन्मानपत्र माननीय श्री प्रकाश पांडुरंग लटके प्रति प्रेक्षक व्यक्तिमत्व माननीय प्रकाश पांडुरंग लटके साहेब यांस समाजास नम्रतेने, मनाने, वचनाने व आचरणाने खुश केले तर समाज त्याच्यावर मनापासून प्रेम करतो. या विचाराने प्रकाश लटके साहेब तुम्ही प्रभावित झाला आहात. छत्रपती शाहू महाराजांचा सामाजिक वारसा असलेल्या कोल्हापूर शाहूवाडीचे तुम्ही भूमिपुत्र.
लटके साहेब, तुमचे प्राथमिक शालेय शिक्षण पुष्पा पार्क, राणी सती शाळेत तसेच 10वीपर्यंतचे मालाड म्युनिसिपल सेकंडरी स्कूलमध्ये झाले. तर पुढील महाविद्यालयीन शिक्षण पांडुरंग नाईक कॉलेज गोरेगाव व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजमध्ये झाले. प्रकाश लटके साहेब, तुम्हाला लहानपणापासूनच सर्वांना सोबत घेऊन समाजकार्य करण्याची आवड असल्याने साहजिकच मुंबईतील मालाडसारख्या गजबजलेल्या वस्तीत राहूनही तुम्ही दुसऱ्याशी नेहमी स्नेहाने आणि सहकार्याने वागण्याची भूमिका घेऊन इतरांच्या वेळप्रसंगी सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होत राहिला. अडीअडचणीला तातडीने कोण धावून येणार तर प्रकाश लटकेजी हा ठाम दृढविश्वास लोकांच्या दृढ झाला आहे. लटके साहेब, तुमचे अनेक संस्थांशी जिव्हाळ्याचे ऋणानुबंध आहे. जय संतोषी माता प्रतिष्ठानचे तुम्ही संस्थापक आहात. त्या माध्यमातून समाजकार्याचे अनेक सेवाभावी उपक्रम राबविले. प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांना मदत करून त्यांचा गुणगौरव केला. तसेच आरोग्य शिबिर, वैद्यकीय मदत, गरजूंना अन्न धान्य वाटप अशी अनेक कामे लोकांच्या लक्षात आहेत. रवी फाउंडेशन संस्थेचे प्रमुख कार्यवाह श्रीकृष्ण यादव गवळी समाज मालाडचे सचिव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कांदिवली पूर्व विधानसभा समन्वयक, हरिओम SRA सोसायटीमधील 600 झोपडीधारकांचे नेतृत्व अशा विविध संस्थेचे कार्य करीत असताना पश्चिम विभाग गवळी समाज मंडळाला सुद्धा योगदान आहे. प्रकाश पांडुरंग लटके साहेब, तुम्ही ज्या क्षेत्रात कार्यरत आहेत तेथे निस्वार्थी भावनेने कार्य करून शून्यातून विश्व निर्माण करून आपला नावलौकिक वाढवला, याचा आम्हाला अभिमान आहे. आपण आजवर सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून यशस्वी होऊन जपलेली सामाजिक बांधिलकी उभ्या महाराष्ट्रातील गवळी समाजास प्रेरणादायी अशीच आहे. या आजवरच्या आपल्या कार्याचा गौरव आपल्या 17व्या वर्धापन दिनी करणे हे आमचे अहोभाग्य. महाराष्ट्राच्या संस्कृतीची जडणघडण ज्या कित्येक समाज बांधवांनी रुजवली, टिकवली, ती पुढच्या पिढीला आदर्श ठरली. त्या समाज बांधवांपैकी आपण एक. वसा समाजसेवेचा, सन्मान कर्तृत्वाचा या संकल्पनेतून आपल्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते यापुढेही समाजात आपला आदर्श घेऊन घडावे या उदात्त भावनेने आम्ही समाज बांधव आपल्या कर्तृत्वाचा सन्मानपूर्वक गौरव करीत आहोत. तुमच्या पुढील वाटचालीस आमच्या मनापासून शुभेच्छा. आपले पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळ.
सन्माननीय प्रकाश लटके साहेब यांना या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार देण्यासाठी श्री दत्तारामजी बोबडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण हा पुरस्कार प्रदान करावा. सन्माननीय शेट्टी साहेब या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करत आहेत. हे आमचं भाग्य असेल, कारण का सगळ्यात आनंद जास्त झाला असेल कैलासवासी रमेश लटके साहेबांना, कारण का आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी व्यासपीठावर बघून त्यांनाही अभिमान वाटला असेल, कारण का सामाजिक कार्यासाठी प्रकाश दादांना प्रेरणा देणारं स्तोत्र होतं कैलासवासी रमेश लटके साहेब, आणि म्हणून दादाला सुद्धा समाधान वाटलं असेल.
आज सपत्नीक या ठिकाणी आपण पुरस्कार स्वीकारलेला आहे. आपल्या पुढील सामाजिक कार्यासाठी सर्व समाज बांधव आपल्याला आशीर्वाद देत आहेत. असंच कार्य आपण पुढे चालू ठेवावं आणि श्री रमेशजी लटके साहेब यांचा आदर्श जीवनमूल्य आपण पुढे चालू ठेवावे. समाज आपल्याकडे आशेने बघतो आहे. धन्यवाद. यानंतर
आकाशाला गवसणी घालणारे उद्योजक माननीय श्री सुरेश सीताराम वाजे. प्रत्येक समाजात काही माणसंही परमेश्वराच्या अवतारात जन्म घेतात. त्यांना समाजाप्रती असलेली आत्मीयता आणि समाजाच्या ऋणातून कशी उत्तराई करावी याचा एक ध्यास असतो. प्रसिद्धीपासून फार दूर राहून उद्योगमय आयुष्य आनंदाने जगणारे श्री सुरेश वाजेसाहेब यात तुमचा समावेश होतो. रत्नागिरी देवरुख तालुक्यातील मेघी ही तुमची जन्मभूमी, पण मुंबई तुमची ही कर्मभूमी, जिथे मातृकुटुंबाच्या सानिध्यात व संस्कार त्यांनी घडवले. मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहरात उच्च शिक्षित झाल्यानंतर धाडस करून उद्योगाला प्रारंभ केला. आज तुम्ही जागतिक पातळीवरती यशस्वी उद्योजक म्हणून परिचित आहात. आज दुबई आणि सिंगापूर अशा मोठ्या देशात नावलौकिक वाढवला आहे. हे साध्य करताना सचोटी आणि त्यासाठी कठोर मेहनत हे एकच ध्येय तुम्ही अंगीकारले. या यशामागे तुमच्या पाठीशी सहचारणीची अविरत खंबीरपणे साथ आणि आईबाबांचे योग्य मार्गदर्शन आहे याची जाणीव तुम्हाला आहे. महाराष्ट्रातील गवळी समाजात प्रेरणादायी अशी तुमची कारकीर्द आहे. या आजवरच्या आपल्या कार्याचा गौरव आपल्या 17व्या वर्धापन दिनी करणे हे आमचे अहोभाग्य. महाराष्ट्राच्या संस्कृतीतील जडणघडण ज्या कित्येक समाज बांधवांनी रुजवली, टिकवली, ती पुढच्या पिढीला आदर्श ठरली, त्या समाज बांधवापैकी आपण एक. वसा समाजसेवेचा सन्मान कर्तृत्वाचा या संकल्पनेतून आपल्यासारखे अनेक सामाजिक कार्यकर्ते यापुढेही समाजात आपला आदर्श घेऊन घडावे या उदात्त भावनेने आम्ही समाज बांधव आपल्या कर्तृत्वाचा सन्मानपूर्वक गौरव करीत आहोत. तुमच्या पुढील वाटचालीच्या मनापासून शुभेच्छा. आपले पश्चिम विभाग गवळी समाज मंडळ, मुंबई.
धन्यवाद. या सुरेशजी सीताराम वाजे, तरुण उमदे उद्योजक यांना आदर्श या ठिकाणी होत असा समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी प्रदान होतो आहे. सेठी साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना आशीर्वाद द्यावेत आणि असे अनेक उद्योजक या ठिकाणी तयार व्हावेत या समाजामधून आणि अत्यंत सुंदर असे उद्यमशील शहरामध्ये त्यांचाही सगळ्यांचा नावलौकिक व्हावा असे आशीर्वाद आपल्या वतीने या ठिकाणी आपण समाजाच्या वतीने व्यक्त करू. सपत्नीक या ठिकाणी हा पुरस्कार वाजे साहेब स्वीकारत आहेत. धन्यवाद, धन्यवाद सेठी साहेब. धन्यवाद, धन्यवाद साहेब. या
व्यवस्था केलेली आहे, कृपया कोणी उठून जाऊ नये.